आज अनेक गोष्टी कानावर येतात, श्री स्वामी समर्थ महाराज चमत्कार करून भक्तांना दर्शन दिले म्हणून, आणि स्वामीवर भक्ती असणारे अनेक लोक यावर विश्वास ठेवत आहेत. पण अनेक स्वामी भक्त असे सुद्धा आहेत की जो चमत्कार घडत आहे आणि त्या चमत्काराचा बहाणा करून सोशल मीडियावर केला त्यावर संताप व्यक्त करत आहेत. खरंच स्वामी समर्थ असे भक्तांना चमत्कार दाखवितात की ही अंधश्रद्धा? चला पाहूया सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणती बाजू खरी आणि कोणती बाजू खोटी ती. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा पोस्ट, हा व्हिडिओ नेमका काय आहे हे समजून घेऊ. पनवेलमध्ये kanchan sutar यांच्या स्वामी समर्थ महाराज यांनी प्रचिती दिली. स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्षात येऊन दर्शन दिल्याची गोष्ट खरी समजून अनेक लोक यांच्या घरी रांगा लावल्या. अनेक लोक यांच्या देवाऱ्यामधील स्वामी समर्थ यांचे दर्शन घडले म्हणून पैसे दक्षिणा ठेवत आहेत. स्वामी समर्थ भक्तांना प्रचिती देत असतात ही गोष्ट जरी खरी असली तरी अशा प्रचितीचा प्रसार करणे साफ चुकीचे आहे. पहाटे तीन वाजता दरवाजा वाजणे आणि स्वामी मी आलोय म्हणून सांगणे आणि अंगारा येणे आणि त्यांची पावले उमटणे ही गोष्ट खूप स्वामी भक्तांना पटत नाही. कारण स्वामींची नितांत श्रद्धा करणारे लोक त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन चैतन्य निर्माण करणारी गोष्ट अशा गोष्टींना प्राधान्य देत नाही. सध्या जगात अनेक पापं होत आहेत, अनेक अत्याचार होत आहेत, पण स्वामी ज्यांच्याकडे सर्व संपन्न आहे त्यांनाच ही प्रचिती कशी काय देऊ शकतात? अशा अफवेने संपूर्ण महाराष्ट्रात स्वामी भक्तांना या गोष्टीचा सपोर्ट करावे की करू नये हा यक्ष प्रश्न तयार झाला आहे. मित्रांनो, मी सुद्धा खूप मोठा स्वामी भक्त आहे. आज श्री स्वामी समर्थ नक्कीच तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करतील. फक्त त्यांचे नामस्मरण करणे आणि अक्कलकोट मंदिरात येऊन त्यांना नतमस्तक होऊन तुमची इच्छा व्यक्त करणे यावरच तुमची इच्छा पूर्ण होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या बाबतीत घडणारे चमत्कार यांच्यावर विश्वास न ठेवता निरंतर त्यांची सेवा करत राहा. स्वामी तुमच्या स्वप्नात येऊन दृष्टांत देतील. आणि स्वामी म्हणजे चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा आहे, त्यामुळे अशक्य ही शक्य करतील स्वामी. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणत्याही स्वामी भक्तांची भावना दुखवण्याचा नाही, पण स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाखाली होणारे कोणतेही वाईट कृत्य घडू नये हीच अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.